पंचगंगा घाटावर एनडीआरएफकडून पूरपरिस्थिती दरम्यानच्या बचाव मोहिमेचे प्रात्यक्षिक. जिल्ह्यात अनेक ठिकाणी पावसाळ्यात पूरपरिस्थिती निर्माण झाल्याने आपत्तीजन्य स्थिती निर्माण होत असते. गावात, शेतात तसेच रस्त्याच्या बाजूला पाण्यात अडकलेल्या नागरिकांना आपत्ती पथकाकडून वाचवण्यासाठी उपाययोजना राबवल्या जातात. याच अनुषंगाने नागरिकांसह आपत्ती व्यवस्थापन प्रक्रियेत कार्य करणाऱ्या अधिकारी व कर्मचारी यांच्यासाठी कोल्हापूर शहरातील पंचगंगा घाटावर जिल्हा आपत्ती व्यवस्थापनकडून राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल द्वारे पूरपरिस्थिती दरम्यानच्या बचाव मोहिमेचे प्रात्यक्षिक करण्यात आले. यावेळी उपविभागीय अधिकारी करवीर हरीश धार्मिक, अपर पोलीस अधीक्षक Jayashree Desai, assistant commandant Nikhil Mudholkar, team commander Dharmendra Sevda, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संगपाळ यांच्यासह आपदा मित्र, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नदीपात्रामध्ये आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या बोटीच्या माध्यमातून संभाव्य महापुराच्या पार्श्वभूमीवर आपत्ती व्यवस्थापन प्रात्यक्षिक घेतले. महापुरावेळी बोटीच्या माध्यमातून पूरग्रस्तांना कसे वाचवावे, आपत्ती व्यवस्थापन कसे करावे याविषयी प्रात्यक्षिक घेण्यात आले. पुरात बुडणाऱ्या व्यक्तीला बाहेर कसे काढावे, बुडणाऱ्यांना लाईफ सेवर कसे पोचवावे किंवा आपदा मित्राने त्याचा कसा बचाव करावा याची प्रात्यक्षिके दाखवण्यात आली. पुराच्या पाण्यात अडकलेल्या व पाण्यात बुडणाऱ्या व्यक्तीला बाहेर कसे काढावे आणि त्याला प्रथमोपचार कसे करावे याची सर्व माहिती व प्रशिक्षण देण्यात आले. त्यानंतर पंचगंगा नदीमध्ये रबरी बोटीचे प्रात्यक्षिक घेण्यात आले. तसेच अडचणीच्या वेळी मदतीला कोणी उपलब्ध नसल्यास घरातील उपलब्ध साहित्यामधून तयार केलेल्या वस्तूच्या आधारे पाण्यातून सुखरूप बाहेर पडण्यासाठीचे केलेले प्रात्यक्षिक विशेष होते. यामध्ये वाळलेल्या नारळापासून, प्लास्टिक पाण्याच्या बाटल्यांपासून, प्लास्टिक कॅनपासून, थर्माकोल, PVC pipe, volleyball तसेच पाण्याच्या कळशांपासून तयार केलेल्या लाईफ जॅकेटचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. हे घरगुती तयार केलेल्या लाईफ जॅकेटचा उपयोग मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागात तात्पुरत्या मदतीसाठी होऊ शकतो. यानंतर पाण्यात बुडालेल्या व झाडावर अडकलेल्या व्यक्तींना बाहेर काढण्याचे प्रात्यक्षिक झाले. यावेळी निखिल मुधोळकर यांनी प्रात्यक्षिकाचे संचलन केले. उद्या शाळांमध्ये होणार आपत्कालीन परिस्थितीत करावयाच्या उपाययोजनांबाबत प्रात्यक्षिक. विविध आपत्कालीन परिस्थितीत करावयाच्या उपाययोजनांबाबत विद्यार्थ्यांच्या मनातील शंकांचे निरसन करण्याच्या हेतूने करावयाच्या उपाययोजनांबाबत प्रात्यक्षिकाचे आयोजन आपत्ती व्यवस्थापन दल करणार आहे. दुखापत आणि आग इत्यादीपासून पीडितांना मदत करण्यासाठी ड्रिल, गळ्यात खाऊ अडकल्यावर काय करावे याबाबत माहिती दिली जाणार आहे.
तसेच आपत्कालीन परिस्थितीत पीडितांना घेऊन जाण्याचे व्यावहारिक प्रशिक्षण विद्यार्थ्यांना देण्यात येणार आहे. फ्रॅक्चर, सर्पदंश, दुखापत, आजारपणात बचावासाठी इतर आपदा परिस्थितीत विद्यार्थ्यांना माहिती दिल्याने समाजात त्यांच्यामार्फत आवश्यक मदत वेळेस होणार आहे. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.